बघा, सात खुर्च्या आणि तीन टेबल लॅम्प यांची एकूण किंमत अठ्ठावीसशे पन्नास रुपये, तर दोन खुर्च्या आणि एक टेबल लॅम्प यांची एकूण किंमत आठशे पंचवीस रुपये, तर एक खुर्ची आणि एक टेबल लॅम्प यांची प्रत्येकी किंमत किती सर? अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव करायचा झाल्यास संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. हा प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. इथं खुर्ची आणि इथं टेबल लॅम्प. ओके, या खुर्चीची किंमत यक्स रुपये आणि टेबल लॅम्पची किंमत वाय रुपये आहे असं आपण गृहीत धरू. लक्ष द्या, गणित म्हणते सात खुर्च्या तीन टेबल लॅम्प यांची किंमत अठ्ठावीसशे पन्नास. हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं सर? एका खुर्चीची किंमत यक्स, सात खुर्च्यांची किंमत किती हो? सात एक्स. एका टेबल लॅम्पची किंमत वाय, तर तीन टेबल लॅम्पची किंमत तीन वाय. ओके, समोर अठ्ठावीसशे पन्नास रुपये. समीकरण एक गवसलं. ओके, सात खुर्च्या तीन टेबल लॅम्प यांची किंमत अठ्ठावीसशे पन्नास रुपये. आलं लक्षात? पुढं दोन खुर्च्या आणि एक टेबल लॅम्प यांची किंमत आठशे पंचवीस रुपये. दोन खुर्च्या म्हणून इथं दोन एक्स, एक टेबल लॅम्प म्हणून इथं एक वाय किंवा केवळ वाय लिहिला तरी चालेल. दोन खुर्च्या आणि एक टेबल लॅम्प यांची किंमत आठशे पंचवीस. हे समीकरण दोन मिळालं. आता काय करायचं लेकरांनो, समीकरण समीकरण दोनला तीनने गुणा. या समीकरण दोनला तीनने गुणा. कशासाठी गुणतात हो सर? एक आपल्याला सहचलपद सारखं करायचं असते कुठलं तरी एक्स किंवा वाय. त्यामुळं हा गुणाकार असतो, लक्ष द्या. हे केलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा इथं समीकरण दोनला तीनने गुणायचं, तीन दोन्ही हा गुणाकार सहा एक्स अधिक तीन गुणीला एक वाय म्हणजे तीन वाय बराबर हा गुणाकार करा, तीना पाची पंधरा, एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात आणि तीना आठ चोवीस. बघा लक्ष द्या, इथं आता पहिल्या समीकरणामध्ये तीन वाय आणि हे जे आपल्याला नवीन समीकरण मिळालं तिसरं, या तिसऱ्या समीकरणामध्ये सुद्धा तीन वाय, एक सहचलपद सारखं झालं म्हणजे आता याच्यातून आपल्याला एक्सची किंमत मिळणार. मग मिळाल्या एक्सची किंमत समीकरण एक किंवा दोनमध्ये टाकून वायची किंमत मिळणार. एक्स वायच्या ह्या किमती काढण्यासाठी ह्या गुणाकाराचा प्रपंच. ओके, आता काय करायचं सर, लक्ष द्या. आता समीकरण जे काही समीकरण मोठं आहे त्या समीकरणातून दुसरं समीकरण वजा वजा करायचं असते. ओके, अर्थात समीकरण एक मधून समीकरण तीन वजा करा. बघा समीकरण एक मांडा, सात एक्स अधिक तीन वाय बराबर अठ्ठावीसशे पन्नास, समीकरण एक. समीकरण तीन इथं मांडा, सहा एक्स अधिक तीन वाय बराबर चोवीसशे पंच्याहत्तर, हे समीकरण तीन नवीन मिळालेलं. ओके, याची वजाबाकी करायची लेकरांनो. सात एक्स मधून सहा एक्स गेले, उरतात एक्स किंवा एक एक्स. वजा करायचं म्हणजे इथं सुद्धा वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह. ओके, पहिल्या समीकरणातून समीकरण तिसरं वजा करायचं म्हणजे इथं सुद्धा वजा चिन्ह येणार, इथं सुद्धा वजा चिन्ह येणार, इथं सुद्धा वजा चिन्ह. ओके, आता इथं अधिक तीन वाय वजा तीन वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप. ओके, ही काही गणितीय दंडके बारकावे, गणिताची ही आचारसंहिता पक्की लक्षात ठेवा. ही वजाबाकी लक्ष द्या. पाच लिहून टाका, पंधरातून आठ गेले सात, देऊन टाका तीन, इथं शून्य. याचा अर्थ एक्सची किंमत मिळाली सर, ही मिळालेली लेकरांनो एक्सची किंमत आहे. याचा अर्थ खुर्चीची किंमत मिळाली तीनशे पंच्याहत्तर रुपयामध्ये एक खुर्ची येते. प्रश्नामध्ये एका टेबल लॅम्पची किंमत विचार विचारली, त्यासाठी काय करा लक्ष द्या. आता कोणतं समीकरण जटिल नाही हे, याच्यामध्ये एक्स सुद्धा आहे वाय सुद्धा आहे, म्हणून समीकरण दोन मध्ये लक्ष द्या. म्हणून समीकरण दोन मध्ये एक्सची किंमत ठेवा. समीकरण दोन, दोन एक्स अधिक एक वाय किंवा नुसता वाय लिहिला तरी चालते. ओके, दोघांचा अर्थ एकच. आता या एक्सची मिळालेली किंमत दोन सोबत गुणीला आहे, दोन गुणीला तीनशे पंच्याहत्तर अधिक स्वरूपात वाय आहेत समोर आठशे पंचवीस. लेकरांनो हा गुणाकार करा, बेपंच दहा एक, बेसाती चौदा आणि एक पंधरा, हातचा आला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, सातशे पन्नास हा गुणाकार अधिक वाय बराबर समोर आठशे पंचवीस. आता वायला एकटं करू, आठशे पंचवीसकडे जाताना ही संख्या वजा स्वरूपात का मांडावी लागते सर? हे काही गणितीय बारकावे. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जात असेल आणि ती जर एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अधिक असेल वजा आणि वजा असेल तर अधिक का मांडावी लागते, तर ती परस्पर विरुद्ध चालली म्हणून. इथं सातशे पन्नास विरुद्ध पक्षामध्ये चालले म्हणून या पक्षासोबत अधिक असलेले सातशे पन्नास विरुद्ध पक्षात वजा. ओके, ही वजाबाकी पंच्याहत्तर, हे उत्तर आलं रुपयामध्ये. याचा अर्थ पंच्याहत्तर रुपये ही किंमत आहे एका टेबल लॅम्पची. प्रस्तुत प्रश्नामध्ये एक एक टेबल लॅम्प आणि एक खुर्ची, अनुक्रमे एक खुर्ची आणि एक टेबल लॅम्प यांची प्रत्येकी किंमत किती असा प्रश्न. तर ह्या त्या दोन संख्या, अर्थात खुर्चीची किंमत तीनशे पंच्याहत्तर रुपये, टेबलाची किंमत पंच्याहत्तर रुपये. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव जर का करायचा असेल तर संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.